नमस्कार, आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. काल आपण जो ट्रेड घेतला होता त्याची एक्झिट मी कशी घेतली हे मी आज सांगणार आहे आणि रिस्क रिवॉर्ड म्हणजे काय आणि त्याचं कॅल्क्युलेशन किती असल्यानंतर आपण ट्रेड करायचा हे आपण आज बघणार आहोत. आता सर्वात पहिल्यांदा मी जेव्हा जेव्हा मार्केटमधून एक्झिट घेते, माझ्या जे एंट्री घेतलेली असते त्याची जेव्हा जेव्हा एक्झिट घेते त्यावेळेस मी EMA जास्त यूज करते. EMA आणि सपोर्ट रेझिस्टन्स. ओके, हे तीन EMA आहेत, 5, 13 आणि 26. 5 आहे तो ग्रीन आहे, 13 आहे तो ॲज युजल नेहमीप्रमाणे पिंक आहे आणि 26 जो आहे तो रेड आहे. ओके, आता या ठिकाणी आपल्याला गोल्डन सिग्नल मिळालेला होता, त्याच्या बेसिसवरती आपण या ठिकाणी कन्फर्मेशन जेव्हा 5 मिनिटांमध्ये 15 मिनिटांमध्ये मिळालं त्यावेळेस आपण इकडे एंट्री घेतलेली आहे. एंट्री घेतल्यानंतर आता एक्झिट घेताना जोपर्यंत हा EMA 5 डेजचा EMA जोपर्यंत 13ला क्रॉस करत नाही तोपर्यंत मी ह्याच्यामधून एक्झिट घेत नाही. आणि इन बिटवीन that जर माझा ट्रेलिंग स्टॉप लॉस हिट झाला तर ऑटोमॅटिकली तिकडे एक्झिट होते. ओके, म्हणजे एक्झिट घेताना आपल्याला काय फॉलो करायचंय, EMA आणि ट्रेलिंग स्टॉप लॉस. आता या ठिकाणी बघा, इकडे एंट्री घेतली, या ठिकाणी एंट्री घेतली, ह्याचा स्टॉप लॉस या ग्रीन कॅन्डलच्या खाली होता. त्याच्यानंतर इथून हा स्टॉक वरती गेला, मी माझी जी एंट्री होती त्याचा स्टॉप लॉस मी इकडे आणून ठेवला, cost to cost. Okay, cost to cost म्हणजे जितक्याला एंट्री घेतली होती तितक्याला मी स्टॉप लॉस आणून ठेवला. म्हणजे इन केस जरी स्टॉक सडनली खाली आला तरी सुद्धा माझा काहीही लॉस होणार नाही, थोडाफार ब्रोकरेज जाऊ शकतो. त्याच्यानंतर इथून स्टॉक वरती गेला, आणखीन या स्टॉकने एक हाय तयार केला. हाय तयार केल्यानंतर इकडे एक रेड कलरची कॅन्डल तयार झाली, ही एक दोजी तयार झाली. दोजी म्हणजे साइन ऑफ रिव्हर्सल आहे. आता बॉलिंजर बँड पण चांगला मला सपोर्ट करत होता, म्हणून मी काय विचार केला की इथे छोटासा रेझिस्टन्स आहे तर माझा स्टॉप लॉस मी ट्रेल करत याच्यामध्ये होल्ड करेल पोझिशन. ओके, तर मी आता काय बघितलं, बॉलिंजर बँड मला साथ देत होता, त्याच्यामुळे मी टार्गेटला एक्झिट घेतली नाही, मी वेट केला, माझा जो ट्रेलिंग स्टॉप लॉस होता त्याला आणखीन पुश केला. इथला जो स्टॉप लॉस होता या ठिकाणी जो स्टॉप लॉस होता कॉस्ट टू कॉस्ट हा वरती आला. ओके, या ठिकाणी आणून मी ठेवला. त्याच्यानंतर ही जी दोजी आहे ही तयार झाल्यानंतर मी काय केलं, माझा स्टॉप लॉस या ठिकाणी आणून ठेवला.
ओके, या ठिकाणी स्टॉप लॉस आणून ठेवला. त्याच्यानंतर या ठिकाणी एक शूटिंग स्टार तयार झाला. ओके, या ठिकाणी एक शूटिंग स्टार तयार झाला. ज्यावेळी शूटिंग स्टार तयार झाला त्यावेळेस मी माझा स्टॉप लॉस आणून इथे ठेवला. ओके, या शूटिंग स्टारच्या खाली. आता याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी एक हॅमर तयार झाला. आता हॅमर तयार झाल्यानंतर मला काय वाटलं की हा स्टॉक आणखीन वरती जाईल, कारण की हॅमर म्हणजे बायर्सची निशाणी आहे, बरोबर. पण तिसऱ्या दिवशी काय झाला, माझा स्टॉप लॉस हिट झाला, ट्रेलिंग स्टॉप लॉस माझा हिट झाला. म्हणजे साधारण मी इथे जी एंट्री घेतली होती ती माझी एक्झिट झाली 310च्या आसपास, 1310च्या आसपास माझी इकडे एक्झिट झालेली आहे. ओके, अशा प्रकारे तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ट्रेल करू शकता आणि तुमचं प्रॉफिट EMA ला बघून बुक करू शकता. ओके, एंट्री घेतल्यानंतर आपलं एकच काम आहे, स्टॉप लॉसला बघणे आणि टार्गेटला बघणे, किंवा तो स्टॉक कुठे चाललेला आहे. आता एक गोष्ट कधीच करायची नाही, जर समजा तुम्ही एंट्री घेतलेली आहे, एंट्री घेतल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की इथून हा स्टॉक खाली जाणार आहे, तर मग एंट्री घेतल्यानंतर अजिबात ती पोझिशन कट करायची नाही. जोपर्यंत आपल्याला एक हायर लो किंवा हायर हाय मिळत नाही तोपर्यंत स्टॉप लॉसला हलवायचा नाही. जरी इन केस इथे एंट्री घेतल्यानंतर हा स्टॉक खाली आला तरी वाट बघायची, कारण की हा एक सपोर्ट आहे, या सपोर्टला येऊन तो आणखीन परत वरती जाईल. ट्रेड घ्यायच्या आधी विचार करायचा की स्टॉप लॉस कितीचा लावायचा. ट्रेड घेतल्यानंतर तो हिट होईल म्हणून त्याला काढायचा नाही, पण जर तुमचं प्रॉफिट सिक्युअर करायचं असेल तर तुम्ही त्याला ट्रेल करू शकता. दोनच मुद्दे लक्षात ठेवायचे की स्टॉप लॉस लावल्यानंतर तो हिट होईल या भीतीने त्याला कधी हलवायचा नाही. ज्यावेळी तुम्ही प्रॉफिटमध्ये येता त्यावेळेस तुम्ही पहिला स्टॉप लॉस तुमचा कॉस्ट टू कॉस्ट वर आणणार आणि त्याच्यानंतर EMA आणि बॉलिंजर बँडला बघून तो तुमचा ट्रेल करत राहणार. ओके, I hope हे समजलं असेल. आणि अजून एक गोष्ट, जरी तुम्ही इथे एंट्री घेतली आणि जर वाट बघत बसला असाल पण या ठिकाणी सुद्धा तुम्ही एक्झिट घेतली नसेल आणि ज्यावेळी 5 दिवसांच्या EMA ने 13 दिवसाला क्रॉस केलं त्यावेळेस तुम्हाला 100% इकडे एक्झिट घ्यावीच लागणार, कारण की इकडून हा जबरदस्त खाली पडणार असतो किंवा एकतर साईडवेज मध्ये तरी जाईल. त्याच्यामुळे तुमचे स्टॉप लॉस व्यवस्थित ट्रेल झाले पाहिजेत. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तीनदा चुकेल, पण 5-6 वेळा जेव्हा कराल त्यावेळेस नक्की बरोबर येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट गोष्ट आहे रिस्क आणि रिवॉर्ड रेशो.
आता आपण बघणार आहोत risk to reward ratio. Risk to reward ratio ज्याला व्यवस्थित समजला त्याने या शेअर मार्केटमधून प्रॉफिट काढलाच. जर समजा एखाद्याला technicalanalysis पूर्णपणे येतोय, बाकी सगळे त्याचे कन्सेप्ट क्लिअर झालेले आहेत, पण तो रिस्क आणि रिवॉर्ड रेशो मॅनेज करण्यामध्ये जर फेल होत असेल तर ह्या संपूर्ण कोर्सची व्हॅल्यू झिरो होते. रिस्क रिवॉर्ड रेशो म्हणजे प्रत्येक ट्रेडला किती रुपयांची तुमची रिस्क असणार आहे आणि किती रुपयांचा तुम्हाला रिवॉर्ड मिळणार आहे, म्हणजे गेले तर किती जातील आणि मिळाले तर किती जातील, या दोघांमध्ये बॅलन्स करण्याची पद्धत शिकवतो आपल्याला रिस्क आणि रिवॉर्ड रेशो. तर सर्वात पहिल्यांदा रिस्क आणि रिवॉर्ड रेशो मॅनेज न करता ट्रेड करणे म्हणजे विदाउट ब्रेक गाडी चालवणे. जर तुम्ही स्टॉप लॉस लावत नसाल किंवा चुकीचा स्टॉप लॉस लावत असाल तर याचा अर्थ तुम्ही अशी गाडी चालवत आहात की ज्याचे ब्रेक फेल झालेले आहेत किंवा त्या गाडीला ब्रेकच नाहीये. त्याच्यामुळे व्यवस्थितपणे तुमचा पैसा मॅनेज करायला शिका, सर्वात आधी पैसे वाचवायला शिका. ओके, सर्वात पहिल्यांदा सेव्ह your capital. जेवढे पैसे घेऊन आलेला आहात तेवढे पैसे जर तुमचे विदिन 2 to 3 month जर गेले असतील तर तुम्हाला एक वॉर्निंग दिलेली आहे मार्केटने की तुम्ही अजून पैसे टाकायच्या आधी शिका, मॅनेज करा आणि मग पैसे टाका. तुमचे आणलेले पैसे जातात याचा अर्थ तुम्हाला ट्रेडिंग येत नाही. जर समजा तुम्ही आणखीन पैसे टाकत असाल तर हा हाय अलर्ट आहे की तुम्ही आणखीन पैसे गमावणार आहात. तुम्ही प्री प्रॅक्टिस केली आहे का आणखीन पैसे टाकण्याच्या आधी? रिस्क रिवॉर्ड वरती काम केलं आहे का? हे सगळं बघून जर तुम्हाला कॉन्फिडन्स लेवल येत असेल तरच तुम्ही याच्यामध्ये पैसे टाका. अदरवाईज जेवढे पैसे पुन्हा तुम्ही घेऊन याल तेवढे पैसे इथे निघून जायला टाइम लागणार नाही. रिस्क रिवॉर्ड रेशोची टॅक्टिस एकदा जर तुम्हाला कळाली ना तर याच्यामध्ये तुम्ही 100% जिंकणार. जे मोठे मोठे ट्रेडर्स आहेत, राकेश झुनझुनवाला वगैरे, ते लोक काय करतात, रिस्क घेतात पण लिमिटेड रिस्क घेतात. त्याच्या अनुसार जेवढी त्यांची आता सध्याची रिस्क आहे त्याच्या अनुसार बाकीच्या ट्रेडने त्यांना किती प्रॉफिट दिलेला आहे किंवा किती ट्रेडमध्ये त्यांचा तो लॉस भरून निघेल याचं सगळं कॅल्क्युलेशन आधी ते करतात आणि मग ती हाय रिस्क किंवा low risk depend upon their capital and reward ratio ते सेट करतात आणि मग याच्यामध्ये ट्रेड करतात. आता आपण रिस्क आणि रिवॉर्डची एक शीट बघणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला आयडिया येईल. जर समजा सर्वात पहिल्यांदा जर तुम्ही व्यवस्थित ट्रेड करत नसाल, म्हणजे थोडक्यात जर तुम्ही रिस्क आणि रिवॉर्डला महत्व देत नसाल, जर तुमची इच्छा झाली मार्केटमध्ये येऊन ट्रेड करायची तर आलात आणि ट्रेड केलं आणि कॅपिटल गमावलं, असं जर होत असेल तर त्याच्या मागचं कारण तुम्हाला आज कळतंय. हे जर समजा तुम्ही ट्रेड करताना रिस्क आणि रिवॉर्ड मॅनेजच करत नसाल, पहिल्यांदा जर समजा तुम्ही 20 रुपयाची रिस्क ठेवली, त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम तुम्ही 40 रुपयांची रिस्क ठेवली, परत 20 रुपयांची, परत 30 रुपयांची, परत 40 रुपयांची, परत 50 रुपयांची, परत 60 रुपयांची, परत 70 रुपयांची, परत 20 रुपयांची, परत 10 रुपयांची, अशी रिस्क ठेवली आणि रिवॉर्ड त्याच्या कम्पेअरमध्ये प्रत्येक वेळी तुम्ही एक साधारण 10 point, 20 point, 30 point, 40 point, 50 point, 60 point, 70 point प्रत्येक वेळी जर तुम्ही असा विचार करून घेत असाल की या ट्रेडला मला एवढे मिळतील, तेवढे मिळतील, 80, त्याच्यानंतर 30, असं प्रत्येक वेळी वेगवेगळं तुम्ही कॅल्क्युलेशन करून ट्रेड घेत असाल किंवा रिस्क रिवॉर्ड कॅल्क्युलेट न करता प्रत्येक वेळी 10 पॉईंट, 20 पॉईंट, 30 पॉईंट, 40 पॉईंट मध्ये एक्झिट घेत असाल. ओके, तर या ठिकाणी आपण आता बघूया, जर तुमचे 10 पैकी 5 ट्रेड जर तुमचे राईट आले तर तुम्हाला किती रुपयांचा प्रॉफिट होतोय. जर समजा हे पहिले 5 आहेत, हे तुमचे राईट असतील, राईट ट्रेड म्हणजे तुमचा रिवॉर्ड हिट झालेला असेल. ओके, आता ह्याचं रिवॉर्डचं आपण कॅल्क्युलेशन करूया. या ठिकाणी हे पहिले 5 जे राईट आलेले आहेत त्यांची टोटल किती होते, 105 रुपये. ओके, पहिल्या 5ची टोटल होते 105. आता जे दुसरे 5 आहेत त्यांची आपली स्टॉप लॉस हिट झालेली आहे. मग आता स्टॉप लॉसचं आपण कॅल्क्युलेशन करूया. स्टॉप लॉसचं आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर ते होतं 210 रुपये. ओके, आता रिस्क मधून रिवॉर्ड जर आपण मायनस केलं, ओके, रिस्क मधून जर आपण रिवॉर्ड मायनस केलं म्हणजे आपले स्टॉप लॉस हिट झालेले आहेत हे, याचा अर्थ हे आपले पैसे गेलेले आहेत आणि ह्या 5 ट्रेड मध्ये आपल्याला हे एवढे पैसे मिळाले आहेत. 105 रुपये आपल्याला मिळालेले आहेत आणि 210 गेलेले आहेत. आता रिवॉर्ड किती रुपयांचा आहे, 105 रुपयांचा, आणि रिस्क किती रुपयांची होती, 210 रुपयाची. म्हणजे असं विचित्र पद्धतीने ट्रेड केल्यानंतर आपलं 105 रुपयांचं नुकसान झालेलं आहे. ओके, आता आपण बघूया जर आपण सिस्टमॅटिक पद्धतीने जर आपण ट्रेड केलं तर त्याच्यामध्ये कसा आणि कुठे प्रॉफिट होऊ शकतो. जर समजा या ठिकाणी पण असेल रिस्क, ओके ठीक आहे, आपण या ठिकाणी असं कॅल्क्युलेट करूया.
रिस्क, त्याच्यानंतर इकडे आहे रिवॉर्ड. आता सुरुवातीला आपण 1:1 ची जर रिस्क घेतली, म्हणजे 1 रुपयाची रिस्क आणि 1 रुपयाचा प्रॉफिट. जर प्रत्येक वेळी तुम्ही रिस्क 2 रुपयांची घेत असाल, म्हणजे स्टॉप लॉस तुमचा 2 रुपयांचा आणि टार्गेट पण तुमचं 2 रुपयांचं, असं जर तुम्ही ट्रेड करत असाल तर या ठिकाणी काय होणार, हे जे पहिले 5 आहेत हे जर तुमचे राईट आले आणि खालचे 5 जर तुमचे रॉंग आले तर या ठिकाणी पहिले 5 राईट येत आहेत, याचा अर्थ काय, तुमचं टार्गेट हिट होतोय. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपला रिवॉर्ड किती रुपयांचा होतो, हे आपले 10 राईट आलेले आहेत आणि रिस्क किती रुपयांची आहे, इथे 10 रुपयांची रिस्क आहे. मग या दोघांना आपण मायनस केलं तर किती येणार, 0. म्हणजे जर समजा तुम्ही नो प्रॉफिट नो लॉस, म्हणजे रिस्क पण तेवढीच आणि रिवॉर्ड पण तेवढाच, आणि जर तुमचे 5 ट्रेड रॉंग जात असतील 10 पैकी तर याचा अर्थ तुम्ही नो प्रॉफिट आणि नो लॉस झोन मध्ये आहात. जेव्हा तुमचे 6 बरोबर येतील आणि 4 चुकतील त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी 2 रुपयाचा प्रॉफिट होईल. जर समजा आपण रिस्क आणि रिवॉर्ड रेशो मध्ये जर 1:2 ची जर रिस्क ठेवली, ओके, 1:2 म्हणजे 2 रुपयाच्या लॉसच्या मागे तुमचा या ठिकाणी 4 रुपयाचा प्रॉफिट. ओके, जर आपण बघितलं, हे जर कॅल्क्युलेट केलं तर या ठिकाणी तुमची रिस्क किती रुपयांची असेल, इथे पण सेम 5 राईट आलेत आणि 5 रॉंग आलेत, तर ह्याच्यामध्ये रिस्क किती रुपयांची असणार आहे, तेवढीच रिस्क असणार आहे. स्टॉप लॉस 2 रुपयांचाच आहे प्रत्येक ट्रेडला, त्याच्यामुळे रिस्क तेवढीच राहील तुमची. इथे पण तुमचे 5 राईट आहेत, 5 रॉंग आहेत, पण मिळणारा रिवॉर्ड किती असेल इकडे, तर प्रत्येक वेळी आपण रिवॉर्ड हा 4 रुपयांचा ठेवलेला आहे. 5 ट्रेड आपले राईट आलेले आहेत, म्हणजे इथे तुम्हाला 20 रुपये मिळणार. आता रिवॉर्ड मायनस रिस्क केलं तर तुम्हाला इकडे 10 रुपयांचा प्रॉफिट होईल. ओके, आता जर समजा तुम्ही 1:3 चं जर टार्गेट सेट केलं असेल रिस्क रिवॉर्ड साठी, तर या ठिकाणी इथे 2 रुपयाचा स्टॉप लॉस राहील, पण तुमचं जे टार्गेट आहे ते प्रत्येक वेळी 6 रुपीजचं टार्गेट राहील. ओके, आता या कंडिशन मध्ये जर समजा तुमचे 5 स्टॉप लॉस परत हिट झाले तर तुमचा होणारा लॉस किती आहे, तेवढाच 10 रुपयांचा. ओके, आणि इथे तुम्हाला रिवॉर्ड किती रुपयांचे मिळणार, या ठिकाणी तुम्हाला रिवॉर्ड किती मिळणार? प्रत्येक ट्रेड मागे 6 रुपयांचा रिवॉर्ड तुम्हाला मिळणार. म्हणजे टोटल किती झाले? 30 रुपये. म्हणजे जर तुम्ही एका दिवसामध्ये 10 ट्रेड केले असतील तर तुमचा एका दिवसामध्ये प्रॉफिट 20 रुपयांचा होणार. ओके, म्हणजे थोडक्यात काय, रिस्क आणि रिवॉर्ड रेशो किती महत्वाचा आहे हे तुम्हाला आता समजलं असेल. जरी आपली ॲक्युरसी कमी असेल तरी सुद्धा आपण रिस्क आणि रिवॉर्ड रेशो मॅनेज करून बऱ्यापैकी प्रॉफिट कमवू शकतो. या ठिकाणी जर समजा आपली ॲक्युरसी पण आपल्याला माहिती नाहीये, हे जे आपण फर्स्ट एक्झाम्पल बघितलं ह्याच्यामध्ये आपल्याला ॲक्युरसी पण माहित नाहीये आपली आणि आपली रिस्क ॲपिटाईट पण माहित नाहीये. म्हणजे विचित्र पद्धतीने मनाला वाटला आणि माझ्याकडे टाइम आहे तर मी ट्रेड करते, अशातला प्रकार झाला तो. ट्रेडिंग हा एक बिझनेस आहे जो खूप जास्त सिरियस बिझनेस आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये उतरायचं असेल तर बरीच प्रॅक्टिस करावी लागेल. करिअर करायचं असेल तर मिनिमम तुम्हाला 1000 दिवस ह्याच्यामध्ये द्यायचे आहेत, तरच तुम्ही याच्यामध्ये सक्सेसफुल ट्रेडर होऊ शकता. तर आता आपला रिस्क आणि रिवॉर्ड रेशो किती असायला पाहिजे? तर मिनिमम आपला रिस्क टू रिवॉर्ड रेशो 1:2 असला पाहिजे, 1:2 असला पाहिजे किंवा ऍटलिस्ट 1.5 तरी असला पाहिजे, 1:1.5 इनिशियल स्टेजला. जस जसं तुम्ही पुढे जाल तस तसं तुमची ॲक्युरसी तुम्ही वाढवण्यासाठी risk to reward ratio higher साईडला ठेवू शकता. म्हणजे इथे 1:1, 1:2, 1:3, 1:4, 1:9 चे पण कधी कधी ट्रेड मिळतात. मार्केट मधला सगळा पैसा हा फ्युचर आणि ऑप्शन्स मध्येच आहे. जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर मार्केटमधून लिव्हरेज घेतलं पाहिजे, मार्जिन मनी घेतला पाहिजे, त्याच्यानंतर फ्युचर आणि ऑप्शन मध्ये ट्रेड केलं पाहिजे. पण त्याच्या आधीची इम्पॉर्टंट स्टेप आहे की तुम्हाला इक्विटी मध्ये व्यवस्थित ट्रेडिंग जमलं पाहिजे. इक्विटी मध्ये जेवढे पैसे आहेत तेवढाच लॉस आहे, पण फ्युचर आणि ऑप्शन मध्ये, स्पेशली फ्युचर्स मध्ये जेवढे पैसे आपल्याकडे नाही आहेत त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त तुम्ही लॉस करून घेऊ शकता. ब्रोकरचा सारखा सारखा कॉल येतो की पोझिशन कट कर, पोझिशन कट कर. ओके, ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढे शिकणारच आहोत. आज आपण खूप महत्वाचा टॉपिक बघितलेला आहे, रिस्क आणि रिवॉर्ड रेशो. 2 तारखेला आपला इव्हेंट आहे, त्याची माझी तयारी सुरू आहे. 2 तारखेचा इव्हेंट झाल्यानंतर आपण 1-2 दिवसामध्ये फ्युचर आणि ऑप्शनला सुरुवात करूया. खूप इंटरेस्टिंग आहे फ्युचर्स आणि ऑप्शन्स, आणि तिथेच सगळा पैसा आहे मार्केटमध्ये. एकदा का फ्युचर आणि ऑप्शन मध्ये तुम्ही 4 ते 5 महिने प्रॅक्टिस केली ना मनापासून रिस्क रिवॉर्ड रेशो कॅल्क्युलेट करून, तर 100% तुम्हाला ह्याच्यामध्ये यश मिळणार. फक्त सातत्य हवं आहे मार्केटला आपल्याकडून. जो मेहनत करतो, जो स्वतःला फिनिशिंग करतो तोच इथे पुढे जातो. जर तुम्ही लर्निंग करायचं स्टॉप केलं किंवा जर तुम्ही प्रॅक्टिस करायची स्टॉप केली तर मार्केट तुम्हाला रिटर्न देणार नाही. आज तुम्ही कुठे चुकलात हे एका पेजवरती लिहून काढा की आज माझी चूक इथे झालेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट डे ट्रेड करताना आधी लिहिलेल्या सगळ्या चुका एकदा वाचा आणि ती चूक परत आज मला लिहायची नाही याचा ध्यास घ्या आणि मग मार्केटमध्ये ट्रेड करा. एक गोल्डन गाईड म्हणून आहे जे मी एकदम सुरुवातीलाच अपलोड केलेलं आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. ते एकदा नजरेखालून घालत जा प्रत्येक ट्रेडला, तुम्हाला ह्याच्यामध्ये नक्की यश मिळणार. भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत टेक केअर. तर आता शेवटचा पार्ट होमवर्क असा आहे की कोणतेही 10 ट्रेड तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते डिसिजन मेकिंग शीट वरती प्लॉट करायचे आहेत. आपलं सायमल्टेनियसली चॅलेंज पण सुरू आहे, तर त्या चॅलेंज मधले 10 ट्रेड जे तुम्हाला आवडतात ते तुम्ही डिसिजन मेकिंग शीट वरती घेऊ शकता. एक तर तुम्ही केलेला ट्रेड डिसिजन मेकिंग शीट वरती टाकू शकता किंवा न केलेला ट्रेड, येणारा ट्रेड डिसिजन मेकिंग शीट वरती प्लॉट करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला अंदाज येईल की नक्की मार्केटमध्ये काय चाललंय आणि तुम्ही काय करताय.